आज छाननी नंतर करमाळा तालुका विकास आघाडी जी विद्यमान आमदार नारायणाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये उतरले यांच्या वतीनं आम्ही बी फॉर्म दिलेल्या उमेदवारांची यादी आपल्या पुढे सादर करीत आहोत पंचायत समिती निर्वाचक गणासाठी रावगाव गणातून लांडगे साळूबाई पांडे गणातून स्वप्नील काळे हिसरे गणातून जगदाळे दत्तात्रय उत्रेश्वर विट गणातून जाधव मंगल सुभाष कुर्टी गणातून जाधव संजय कुमार सौदागर त्यांना एक पूरक अर्ज ठेवलेला आहे म्हणजे आम्ही बी फॉर्म मध्ये जी प्रोसेस असते की या अर्जाला एक पूरक अर्ज असावा त्याच्यामध्ये त्या पूरक अर्जवाल्यांचं नाव आहे राजेंद्र भोसले राजुरी केतूर गणातून पाटील शहाजी मारुती यांचा मुख्य बी फॉर्म जोडलेला अर्ज आहे त्यांना पूरक अर्ज पूरक उमेदवार आहेत ते विलासराव कोकणे चिखलटान गणातून गलांडे तनैया विकास यांनाही बी फॉर्म दिलेला आहे त्यांच्या बी फॉर्म वरती पूरक म्हणून नाव टाकलेले लताबाई गव्हाने उमेदवार उमराड गणातून पाटील अतुल यांचा मुख्य बी फॉर्म दिलेला अर्ज आहे त्यांच्यात पूरक म्हणून नाव आहे ते सुनीता ताई मारकड जेऊर गणातून ठोंबरे काजल आमर तर त्यांना पूरक म्हणून दिलेले ललिता शिरस्कर वांगी नंबर एक रणसिंग द्वारका दत्तात्रय त्यांना पूरक आहेत कविडगावच्या मनीषा जगदाळे भांडवलकर दादासाहेब सीताराम यांना बी दिलेला आहे त्यांना पूरक आहेत नितीन आणि ज्ञानेश्वर बिचितकर हे बी फॉर्म जोडलेले उमेदवार आहेत त्यांना पूरक आहेत बाळासाहेब सुरवसे हे पंचायत समितीचे आमचे बारा उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत त्याचबरोबर जिल्हा परिषद गटासाठी पांडे गटातून सावंत ज्योती राहुल यांचा उमेदवारी अर्ज आहे तो आम्ही बी फॉर्म सहित जोडलेला आहे ते आमचे अधिकृत उमेदवार आहेत त्याच्यानंतर वीट गटातून रा... राजे भोसले रत्नमाला राजेंद्र सिंह यांचा अर्ज आहे त्यांना पूरक अर्ज आपण ठेवलेला आहे कांचन कानगुडे यांचा कोर्टी गटातून राजे भोसले योगिनी नितीन यांचा मुख्य अर्ज आहे मुख्य उमेदवारी बी फॉर्म जोडलेली उमेदवारी आहे त्यांना पूरक आहेत अनुराधा कवडे चिकलटान गटातून बदे प्रमोद वामनराव यांची उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे वांगी नंबर एक या गटातून जिल्हा परिषद गटातून गोडसे रुपाली ज्ञानेश्वर हे आमचे उमेदवार आहेत आणि केम गटातून तळेकर कल्याणी अजित हे अशा पद्धतीने करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं पंचायत समितीसाठी बारा आणि जिल्हा परिषदसाठी सहा असे एकूण अठरा उमेदवार हे आदरणीय विद्यमान आमदार नारायणबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये उतरलेले करमाळा तालुका विकास आघाडी हा मी कालच सांगितलं की नोंदणीकृत अधिकृत नोंदणी केलेला पक्ष आहे या पक्षाची निवडणूक आयोगाकडे आज जरी तुम्ही वेबसाईट वर बघितलं तर दोनशे चौऱ्याण्णव क्रमांकावर हा पक्ष आपल्याला दिसेल या पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय राजेंद्र अण्णा पाटील हे या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यामुळे या पक्षाच्या चिन्हाबाबतही लवकरच तुम्हाला सत्तावीस तारखेला आम्ही कळवू आमदार परंतु तो ही न लढवता हा निर्णय कशामुळे घेतला आदरणीय आमदार नारायण आबा पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वे सर्व आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा माझ्या करमाळा तालुक्यामध्ये सात वर्षानंतर निवडणूक होते कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी माझ्याकडे सर्व बी फॉर्म द्या याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी कार्यकारिणीला कळवलं परंतु त्यांच्याकडून आम्हाला चांगला असा प्रतिसाद मिळालेला नव्हता त्यामुळे कुठलाही राजकीय गट हा आपला बी प्लॅन तयार करत असतो आमच्याकडे दोन हजार बावीस साली नोंदणी केलेला पक्ष आहे त्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये त्या पक्षाच्या वतीनं निवडणुकीत उतरायचं ठरवलं यामध्ये आपण पाहतोय की खासदार धरेशिलेभया मोहिते पाटील असतील माझे आमदार जयवंतराव जगताप असेल आबांचं अनेक वेळा युतीबाबत देखील चर्चा तालुका ही युती युती काय यांची युती फिस्कटली वगैरे काहीच नाही आता तुम्ही बघताय की आदरणीय अजित दादा हे आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं निवडणुकीत उतरलेले आहेत आदरणीय माजी आमदार जयवंतराव जगताप हे सुद्धा आम्हाला आदरणीय त्यांनी दोन हजार एकोणीसला ला आमच्या विरोधात काम केलं तरीही आदरणीय नारायणाबा पाटील हे त्यांना गुरुस्थानी मानतात आजपर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये पाटील गटाच्या एकाही कार्यकर्त्यानं आदरणीय भावन कुठे टीका टिप्पणी केलेली नाही सर्व गट आदरणीय जयवंतराव जगताप यांचा करतो यामध्ये पाहतोय करमाळ्यामध्ये प्रामुख्यानं आभांनी पूर्ण पॅनल उभा केला विरोधामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल भारतीय जनता पार्टी एकत्रित एक होऊन लढते एकमेकाचे विरोधक असणारे एकत्र होऊन लढतात काय सांगायचं आपण लोकसभेच्या याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं होतं की दिदीसाहेब खासदार आमदार आणि संजय मामा खासदार ही घोषणा मला वाटतं सोशल मीडियाचे जर तुम्ही तु पोस्ट स्क्रोल केल्या तर तुम्हाला पाठीमागे गेल्यानंतर दिसून येतील त्यामुळे या दोन्ही गटामध्ये वेळ्या बपल्याचं शक्य आहे हे मतदारांच्या त्याच्यामध्ये कन्व्हर्ट एकमेकांमध्ये कसे होतात कसे जेल होतात हे पाहणे तेवढा शिक्षा भाग आहे प्रामुख्याने कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाणार जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्याची निवडणूक आहे त्यामुळे घरकुलाचे लाभ असू द्या किंवा समाज कल्याण विभागाच्या वतीनं मिळणारे लाभ असू हे सात हे सर्व लाभ तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणे लाभार्थी पर्यंत पोहोचवणे हाच याच्या मधला मुख्य उद्देश आहे निवडणुकीनंतर सर्व पर्याय आम्ही तर स्वतंत्र उतरलोय तुम्ही बघताय की निवडणुकी युतीचे अनेक प्रकार आहेत काही युत्या ह्या निवडणुकीच्या अगोदर होतात काही युत्या ह्या निवडणूक चालू असताना होतात काही युत्या ह्या मतदाना दिवशी होतात काही युत्या ह्या निवडणूक निकालानंतर होतात तुम्ही याच्यातले संकेत सगळे ओळखून घ्या निवडणुकीमध्ये आमचे प्रमुख विरोधक हे माझे आमदार संजय मामा शिंदे आहेत यांना विरोध करण्यासाठी करमाळा तालुक्यातल्या अनेक गट आमच्याशी सहमत असतील एवढंच मी तुम्हाला सांगतो त्यांच्याबद्दल मी मत मानतोय का भारतीय जनता पार्टी त्यांच्याबद्दल मी मत व्यक्त करू शकत नाही आमच्याबद्दल इलेक्शन लढवत आहे कुठले भारतीय जनता पार्टी तुम्ही संजय मामाला विरोधक मानतोय भारतीय जनता पार्टी बाबत का नाही मी करमाळा तालुक्याच्या वतीनं बोलतोय की संजय मामा शिंदे यांना करमाळा तालुक्यातला सर्वच जण विरोधक मानतात मग जे भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यांना सुद्धा विचारा की संजय मामा शिंदे यांना तुम्ही काय मानता तू तर या देखील उमेदवार असणार आहे हा सगळ्या मोहिते पाटील समर्थ की तू चिन्ह या आहे तुम्ही अजितदादांना दाखवता येईल त्यांचे उमेदवार काही आहे सत्तावीस तारखेपर्यंत काय निर्णय होईल तो होईल परंतु त्याच्यानंतर आम्ही तर निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलो आहे आणि आमच्या बरोबर आदरणीय सावंत गटाचे नेते आहेत आदरणीय अजित दादा आहेत आणि अजित दादांना जिल्ह्यामध्ये सर्वात विक्रमी मताने निवडून आणण्याचा संघ पाटील गटाने बांधलेला आहे किती जागांवर विजयाचा दावा अजित दादा कट्टर कट्टर मुख्य पाटलाचे समर्थक मानले जातात पण आता सुद्धा आमदार नारायण पाटला पण निवडणूक लढवत आहेत आबा सुद्धा कट्टर मोहिते पाटील समर्थकच आहेत तुम्ही का विसरता मग हे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी कार्यकारिणीने वेळेत आम्हाला बी फॉर्म दिले नाहीत ही आमची अडचण तुम्हाला सांगितली तुम्ही वेगळीकडे आमचा विषय नेऊ नका किती जागांवर विजयांचा दावा करता तुम्ही सर्वच्या सर्व जा जागांवर आमचे उमेदवार निवडून येतात जागेच्या संदर्भात आपले ज्या ठिकाणी आपलूच येथे जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या जागेच्या संदर्भात सर्व बोलणी तिचकटली गेली अशा प्रकारचा एक माहिती निवडणुकीमध्ये निवडणूक ही प्रत्येक दिवशी रंग बदलते झालेला इतिहास आपल्याला विसरून जायचा इथून पुढे आम्ही प्रचाराच्या मार्गी लागलेलो ला आहोत पाटील आदरणीय आमदार नारायणराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येते तुम्ही एकच म्हणता सत्तावीस तारखेपर्यंत काय होईल काय निवडणूक रिंगणात आम्ही उतरलेलो आहे त्याच्यामुळे उमेदवारी दिली नाही कोणाला पाटील गटातून ऐकलं याच्या अगोदर तुम्ही त्यांचीच बाईट घेतलेली त्यांनी करमाळा तालुका करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले त्या सगळ्यांचा सा विचार आमच्याकडून करण्यात आला